नमस्कार, मी संजय मंगळे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बोटांची एक्सरसाइज पाहिलेली आहे. आता बघा, आपण नवीन एक्सरसाइज पाहणार आहोत. जे अक्षरांचे अवयव आहेत, उभ्या रेषा आहेत, आडव्या रेषा आहेत, तिरकस रेषा आहेत, गोलाकार रेषा आहेत, या रेषांची प्रॅक्टिस करत असताना आपल्याला कंटाळा येतो, पण आपण सहज न कंटाळा करता किंवा न कंटाळा येता यांचा सराव कशा पद्धतीने करणार आहोत ते मी थोडक्यात या कृतीतून आपल्याला दाखवतो. आता बघा, एक कोरा पेपर घ्यायचा, पेपरावरती काही अंतरावरती बिंदू ठेवायचे, दोन बिंदू ठेवायचे आणि त्या बिंदूंना सहज एका रेषेत जोडता येईल, एका याच्यात जोडता येईल अशी रेषा काढायची, म्हणजे दोघं बिंदू जोडायचे म्हणजे ती रेषा होईल. आता बघा, आपण या ठिकाणी एक्सरसाइज करणार आहोत. एक कोरा पेपर घेतलेला आहे सांगितल्याप्रमाणे. आता कोणतेही दोन बिंदू ठेवायचे आणि या दोघं बिंदूंना जोडणारी रेषा काढायची. हा एक, हा एक, हा, त्याच्यानंतर हा, हा, हा. आता बघा, हे दोन बिंदूंमधील अंतर हे जास्तीत जास्त एक इंच किंवा दीड इंचापर्यंतच पाहिजे. हे खूप लांब अंतर असं असायला नको. लांब अंतर जर असेल तर त्याचा तुमचा सराव होणार नाही. हे लक्षात घ्या, फक्त एक किंवा दीड इंचाचं अंतर असलं पाहिजे आणि त्या दोन बिंदूंना तुम्ही जोडायचं आहे. आडवी रेषा असेल, उभी रेषा असेल, तिरकस रेषा असेल, हे कुठेही बिंदू ठेवा तुम्ही, ते जोडायचे आहेत. दोन बिंदू ठेवायचे आणि ते एकमेकांना जोडायचे आहेत. आणि एक लक्षात घ्यायचं, दोन बिंदू ठेवल्यानंतर एकदाच रेषा जोडायची, तिथपर्यंत रेषा आणायची. त्याच्यानंतर जर तिथपर्यंत तुमचं बिंदूपर्यंत रेषा पोहोचली नसेल तर पुन्हा त्याच्यात जॉईन करून त्या बिंदूपर्यंत रेषा रेषा न्यायची नाही. एकदा पेन ठेवला म्हणजे एकदा पेन्सिल ठेवली की दुसऱ्या बिंदूपर्यंत पर्यंत रेषा सरळ त्या ठिकाणी मारायची, म्हणजे पुन्हा पुन्हा त्या रेषांवर गिरवायचं नाही, एकदाच ती रेषा मारायची. एक लक्षात ठेवायचं, डिस्टन्स खूप मोठं असायला नको, एक तर दीड इंचाच्या आतच ते डिस्टन्स असलं पाहिजे, मोठं असायला नको. पुन्हा मी तुम्हाला सराव करून दाखवतो. हे दोन बिंदू घेतले, हे दोन बिंदू जोडलेले आहेत, हा एक, हा एक, हा जोडलेला आहे, हा हा जोडला, हा त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा, त्याच्यानंतर हा. आता बघा, बिंदूला रेषा जुडली नाही तरी चालेल, पण पुन्हा ती तिथपर्यंत आणायची नाही किंवा गिरवायची नाही. एकदा का पेन्सिल ठेवली की ते त्या बिंदूपर्यंत जाऊ द्यायची. आता याच्यातून तुम्ही काय शिकणार की उभ्या रेषा सुद्धा शिकणार आहात, आडव्या रेषा शिकणार आहात, त्याच्यानंतर तिरकस रेषा शिकणार आहात. मग तिरकस या पद्धतीने असतील किंवा या पद्धतीने असतील, याही रेषा शिकणार आहात. या सर्व ज्या रेषा आहेत, रेषांचे प्रकार तुम्ही सर्व शिकणार. तुम्हाला डायरेक्ट एक एक रेषा जर मी अशी उभी रेषा मारायला लावली आणि पूर्ण पेज भरायला लावले तर तुम तुम्हाला त्याचा कंटाळा येतो. आलं लक्षात? हे जर असं केलं, दोन बिंदू ठेवून तुम्ही रेषा जर जोडली तर तुम्हाला कंटाळा येणार नाही, पण सर्व प्रकारच्या रेषा तुमच्या शिकल्या जातील. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपण दोन रेषांमध्ये अंतर ठेवून आपण या ठिकाणी रेषा काढतो, बरोबर? तर इथेही दोन बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे एक ठराविक अंतर आपण घेतलेलं आणि त्या अंतराची रेषा तुम्हाला पूर्ण करायची असते. आलं लक्षात? आता या ठिकाणी बिंदू म्हणजे काय, एक ठराविक अंतर तुमच्या मनाला समजलं की इथपर्यंत आपल्याला ती रेषा आणायची. आता प्रत्येक वेळेस रेषा मारल्या जातील आणि त्याच्यातच तुम्हाला रेषा दिली जाईल असं नाही. कधी कधी आपल्याला अंदाज घ्यावा लागतो आणि त्या अंदाजाने रेषा मारायच्या असतात. त्याच्यासाठी हा हा जो सराव आहे हा सराव फार महत्त्वाचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवायची. या सरावामध्ये तुम्ही काय शिकणार आहात की उभ्या रेषा, आडव्या रेषा, तिरकस रेषा या सर्व रेषांचे प्रकार तुम्ही शिकणार आहात. एक्सरसाइज कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की लिहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. Thank you.